नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी आजच कृषी चर्चा फेसबुक पेजला लाईक करा आणि व्हिडिओ आवडला असेल तर नक्की शेअर करा बदलापूर घडलेली घटना ही अतिशय संतापजनक आणि दुर्दैवी अशी घटना आहे या घटनेचे पडसाद आपण पाहतोय आज पालकांमध्ये उमटताना दिसतात राज्य महिला आयोगाला ज्यावेळेस याची माहिती समजते तेव्हा तातडीने आम्ही यामध्ये सुमोटो दाखल केलेला आर आहे आरोपीला अटक करण्यात आलेली आहे ज्यावेळेस संबंधित पीडितेची आई ही पोलीस स्टेशनला तक्रार देण्यासाठी गेल्या होत्या पण त्यांची तक्रार घेण्यासाठी विलंब केला तर संबंधित पोलिसांना देखील निलंबित करण्यात आलेलं आहे यामध्ये राज्याचे शिक्षणमंत्री यांनी देखील माहिती दिलेली दे आहे की ज्या कंत्राटदारांनी कर्मचारी पुरवण्याचं काम केलं ते शाळा व्यवस्थापक असतील त्याचबरोबर शाळा समिती असते यांच्यावर देखील कारवाई दे करण्याच्या सूचना दिल्या राज्याचे गृहमंत्री आदरणीय देवेंद्रजी फडणवीस साहेब यांनी हा सगळा तपास पारदर्शकपणे पार पडावा यासाठी खरं तर फास्ट ट्रॅक कोर्टाच्या प्रोसेसच्या माध्यमातून आणि एस आय टीची समिती गठीत करत तातडीने व्हावा यासाठी देखील सूचना दिलेल्या आहेत यामध्ये राज्य महिला आयोगाच्या वतीनं ज्यावेळेस आम्हाला माहिती समजली त्यावेळेस आम्ही तातडीने सुमोटो दाखल केलं आणि यामध्ये तपास अधिकारी आहेत त्यांच्याशी संपर्क साधत आरोपीला अटक करण्यासाठीचं खरं तर आमचा पाठपुरावा होता यामध्ये आरोपीला अटक करण्यात आलेली आहे घरून एक घटना घडून गेल्यानंतर आपण कायद्याच्या चौकटीतून कारवाई करतो पण घटना घडू नये यासाठी खरं तर आमच्या राज्य महिला आयोगाची भूमिका असते आणि म्हणून आम्ही शाळा कॉलेजच्या प्रत्येक कॅम्पसमध्ये ई सायबर सुरक्षा माध्यमात असेल शिक्षक पालक संघटना असतील बीट मार्शल असेल भरूस असेल असेल दामिनी पथक असेल या सगळ्यांच्या माध्यमातून शाळेच्या कॅम्पसमध्ये सुरक्षित ठेवण्याबरोबरच दहा एक्क्याण्णव हा टोल फ्री क्रमांक विद्यार्थ्यांसाठी आहे याबाबतची जनजागृती करण्याचं मोठ्या प्रमाणातलं काम हे आम्ही करतच असतो पण त्याचबरोबर या सगळ्या घटनांचं प्रमाण पाहता आता पालकांनी देखील जागरूक राहणं गरजेचं कारण की प्रत्येक महिन्याला शिक्षक पालक संघटना अस्तित्वात त्याच्या बैठका होतात का प्रत्येक शाळा कॉलेजमध्ये तक्रार पेटी आहे का आणि ही पेटी असेल तर त्यामध्ये तक्रारी येत असताना जी समिती घटित केलेली असते या समितीच्या माध्यमातून त्या तक्रारीचं निवारण केलं जातं का हे पाहण्याचं काम देखील आता खरं तर पालकांनी जागरूक राहून करणं आहे प्रशासन त्यांचं काम करतच असतं पण पालकांनी देखील आता याची माहिती आपल्या विद्यार्थ्यांच्या माध्यमातून घ्यावी हो या मला असं वाटतं आत्ताची घटना मला ही आत्ता समजलेली आहे त्याची मी सविस्तर माहिती घेते ही व्यक्ती शाळेमधलीच होती का बाहेरून आलेली होती किंवा त्याच्या संदर्भातली माहिती ही सगळी राज्य महिला आयोगाच्या वतीनं घेतली जाईल आणि संबंधित कोणी असेल तर त्यांच्यावरती कारवाई करण्याच्या सूचना दिल्या जाते मला असं वाटतं की त्यांच्या पश्चिम बंगालच्या प्रतिक्रिया देखील तुमच्याकडे आल्या असतील तर त्या आपण सांगितल्या तर आम्हाला जास्त चांगलं वाटेल कारण की पश्चिम बंगालमध्ये घडलेली जी घटना होती त्याच्या के पडसाद केवळ पश्चिम बंगालमध्येच नाही संपूर्ण देशभरामध्ये उमटले मेडिकल असोसिएशनच्या वतीनं संपूर्ण देशभरामध्ये बंद पुकारत असताना मोठ्या प्रमाणात त्याचं आंदोलन निर्देश करण्यात आले निषेध व्यक्त करण्यात आला आणि हा निषेध व्यक्त करत असताना त्याला प्रत्येक राज्यातून पाठिंबा देत आरोपीवरती कारवाई झाली पाहिजे कठोर शिक्षा झाली पाहिजे आणि माणसांच्या कळपामध्ये असलेल्या हिंच श्वापदांचा नायनाट केला पाहिजे हे पडसात उमटत गेले तर त्यावेळेस सुप्रियाताईंची भूमिका काय होती हे तुम्हाला सगळ्यांना चांगलं माहीत असेल त्याचा व्हिडिओसुद्धा माझ्याकडे पश्चिम बंगालमधल्या घटनेबाबतची वेगळी प्रतिक्रिया आणि महाराष्ट्रात घडलेल्या घटनेची वेगळी प्रतिक्रिया मला आश्चर्य वाटते की अशा पद्धतीने हे जी जी घटना घडली ही घटना अशी आहे की यामधून खरंतर पीडितेला न्याय आणि आरोपीला शिक्षा व्हावी यासाठी सगळ्यांनी एकत्रित येऊन प्रयत्न करणं विरोधकांची भूमिका आहे त्यांनी विरोध जरूर करावा पण त्याचं राजकारण मात्र करू नये समाजामध्ये तेट निर्माण होतील संताप निर्माण होईल दुफळी निर्माण होईल अशा पद्धतीची वक्तव्य कृपया विरोधकांनी यामध्ये करून येते नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी आजच कृषी चर्चा फेसबुक पेजला लाईक करा आणि व्हिडिओ आवडला असेल तर नक्की शेअर करा